मराठ्यांचं वादळ आज Mumbai च्या वेशीवर येऊन धडकलं. आज जरांगे पाटील वाशीवरून आझाद मैदान Mumbai कडे निघणार आहेत. सकाळपासूनच मोठ्या संख्येत आंदोलक आझाद मैदानावर जमा व्हायला सुरुवात झाली आहे. मनोज जरांगे पाटील आज पहाटे साडेचारच्या सुमारास जे एन पी टी मार्गे पाम बीच रोडने वाशीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोहोचले. तिथे जरांगे पाटलांचं स्वागत केलं गेलं. तसेच कालपासून आंदोलकांसाठी ए पी एम सी मार्केटमध्येच त्यांच्या राहण्याची आणि खाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. आज सकाळी सरकारचं शिष्टमंडळ जरांगे पाटलांच्या भेटीला आले. दीड ते दोन तास त्यांच्याबरोबर चर्चा झाली. सरकारने त्यांना सुधारित जी आर दिला. त्यावर जरांगे पाटील यांची भूमिका काय असेल यावर सगळ्यांचं लक्ष. सकाळी अकरा वाजता जरांगे पाटील यांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. ब्युरो रिपोर्ट, प्रखर लोकमान्य.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.